नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सातारा जिल्ह्यातील माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागानं छापा टाकल्याची माहिती समोर आली आहे. संजिवराजे नाईक निंबाळकर हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घर वापसी करण्यापूर्वीच आयकर विभागानं छापा टाकला गेला असल्याची माहिती आहे. आज सकाळीच आयकर विभागाचं पथक संजीव राजे यांच्या घरी दाखल झालं. सकाळी सहा वाजल्यापासून पथकाकडून झाडाझडती सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. संजिवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागाचा छापा पडला, त्यानंतर घडामोडींनाही वेग आलाय. सकाळी सहा वाजल्यापासून आयकर विभागाकडून त्यांची चौकशी सुरू आहे. संजिवराजे नाईक निंबाळकर हे रामराजे निंबाळकर यांचे चुलत बंधू आहे. सकाळी सहा वाजता आयकर विभागाचे पथक संजिवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी दाखल झाले. त्यानंतर घराबाहेर कार्यकर्ते जमले. बंगल्यामध्ये आत कोणालाही प्रवेश दिला जात नसल्याचीही माहिती समोर आली आहे. त्यांच्या घराबाहेर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा झाले. या धाडीमागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. रघुनाथ राजे नाईक निंबाळकर हे शरद पवार यांच्या पक्षात आहे, तर संजिवराजे नाईक निंबाळकर यांनी निवडणुकीआधी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. मिळालेल्या माहितीनुसार सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असलेल्या संजिवराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटण येथील लक्ष्मीनगर भागातील निवासस्थानी आज सकाळी आयकर विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी छापा टाकलाय. त्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडून तपासणी सुरू आहे, तर निवासस्थानामधील सर्वांचे मोबाईल देखील काढून घेतल्याची माहिती मिळतेय. घराबाहेर कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे ते चुलत बंधू आहे. याबाबत कुणालाही माहिती देण्यात आलेली नाहीये. सकाळी सहा वाजल्यापासूनच ही तपासणी सुरू आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. संजिवराजे नाईक निंबाळकर काही दिवसांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा होत्या. त्यापूर्वीच हा छापा टाकण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी साताऱ्यातील राज्यसभा खासदार नितीन पाटील यांच्याशी चर्चेनंतर प्रवेशाचा निर्णय होईल असं म्हटलं होतं. त्याचबरोबर इंदापूर तालुक्यातील कळस येथील नेचर डिलाईट डेअरीचे मालक अर्जुन देसाई यांच्या घरावर केंद्रीय तपास यंत्रणांची धाड टाकण्यात आल्याची माहिती मिळते. आयकर विभागाची धाड असल्याची पोलीस सूत्रांची माहिती आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.